नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. मराठी पत्रकार संघ बोरीच्या अध्यक्षपदी शेख नईमुद्दीन कौसळीकर यांची बिनविरोध निवड. कार्याध्यक्षपदी भास्करराव चौधरी तर सचिवपदी मनोज टाक यांचीही सर्वानुमते निवड. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न मराठी पत्रकार संघ बोरी, तालुका जिंतूर येथील नूतन कार्यकारिणीची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली. सदर निवड प्रक्रिया सर्वानुमते आणि बिनविरोध संपन्न झाली असून पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी शेख नईमुद्दीन कौसळीकर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच कार्याध्यक्षपदी भास्करराव चौधरी तर सचिवपदी मनोज टाक यांचीही सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे. नूतन कार्यकारिणीच्या निवडीमुळे बोरी आणि परिसरातील पत्रकारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून पत्रकार संघ अधिक सक्षमपणे कार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. पत्रकार संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांच्या विविध समस्या, हक्क, संरक्षण आणि व्यावसायिक प्रश्नांवर ठोस भूमिका घेण्यात येईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी संघाच्या तालुका उपाध्यक्षपदी अभिजित चौधरी यांची निवड करण्यात आली. शाखा उपाध्यक्ष म्हणून गणेश ठाकूर आणि नदीम पठाण यांची नियुक्ती झाली असून कोषाध्यक्षपदी संतोष लहाने यांची निवड करण्यात आली आहे. संघाच्या कार्यकारिणी सदस्यांमध्ये मुंजा कंठाळे, मारुती गायकवाड, हनीफ बागवान, शेख मोबीन, सदाशिव देशमुख, बंडू राऊत, शेख असलम, शिवानंद कंठाळे, अशोक उकंडे यांचा समावेश आहे. तसेच संघाच्या कार्यासाठी मार्गदर्शन मिळावे यासाठी सल्लागार म्हणून दीपक नाना राजूरकर, इंजिनियर नारायण चौधरी, आनंदकुमार मुरक्या, तुकाराम सर्जे, मोया शेख, शम्मू पटेल यांची निवड करण्यात आली आहे. मार्गदर्शक म्हणून गजानन चौधरी आणि रामा ढाकरके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर निवड प्रक्रिया पार पाडण्यासाठी निर्वाचन अधिकारी म्हणून तालुका मराठी पत्रकार संघाचे मार्गदर्शक MA Majid, संघाचे तालुका अध्यक्ष बालाजीराव शिंदे, माजी तालुका अध्यक्ष शेख शकील, बोरीचे सल्लागार आणि मार्गदर्शक श्री दीपक नाना राजूरकर तसेच माजी तालुका अध्यक्ष श्री गजानन चौधरी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अध्यक्ष शेख नईमुद्दीन कौसडीकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की पत्रकार संघाने माझ्यावर टाकलेल्या विश्वासाबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचा मनपूर्वक आभारी आहे. बोरी आणि परिसरातील पत्रकारांचे प्रश्न, सुरक्षितता, हक्क आणि सन्मानासाठी संघटन अधिक मजबूत करून काम केले जाईल. सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य तसेच ज्येष्ठ मार्गदर्शकांना सोबत घेऊन संघाचे कार्य अधिक प्रभावीपणे पुढे नेण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Bureau report, Maharashtra Darpan 24.